जळगावच्या आर्किड नेचर फाउंडेशनने गोग्रीन फाउंडेशनच्या ओंकार वनासला दिली भेट पर्यावरण संवर्धनाच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या जळगाव खानदेश येथील आर्किड नेचर फाउंडेशनच्या सतरा ते अठरा सदस्यांनी आज शेगावच्या नैसर्गिक सौंदर्याचे रक्षण करणाऱ्या गोग्रीन फाउंडेशनने तयार केलेल्या ओंकार वनास येथे भेट दिली यावेळी आर्किड नेचरच्या सदस्यांनी गोग्रीन फाउंडेशनच्या कार्याची प्रशंसा केली गोग्रीन फाउंडेशनने शेगाव शहरात विविध ठिकाणी वृक्षारोपण करून ब्रह्मांडवन न्यायवन स्मृतीवन ऑक्सिजन पार्क रोटरी वन स्वराज्य वन आणि ओंकार वन यासारख्या वनाची निर्मिती केली आहे त्यांनी हजारो झाडे लावून त्यांचे संगोपनही केले आहे त्यामुळे गोग्रीन फाउंडेशनची ओळख आता केवळ शेगाव शहरापुरते मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रात पसरत आहे याच प्रेरणेतून जळगाव खान्देशमध्ये पर्यावरणाचे काम करणाऱ्या आर्किड नेचर फाउंडेशनला ग्रीनच्या कार्याची माहिती मिळाली आणि प्रत्यक्ष भेट देण्याची उत्कंठा आज पूर्ण झाली आर्किड नेचरच्या सदस्यांनी ग्रीन फाउंडेशनने निर्माण केलेल्या वनापैकी ओंकार वनास विशेष भेट दिली यावेळी गोग्रीन फाउंडेशनचे अनेक सदस्य उपस्थित होते याप्रसंगी आर्किड नेचरच्या सदस्यांना गोग्रीन फाउंडेशनचे सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले तसेच गोग्रीन फाउंडेशनलाही आर्किड नेचरचे सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले आर्किड नेचरच्या सदस्यांनी गोग्रीन फाउंडेशनचे कार्य असेच दिवसागणिक विस्तारित राहो आणि वसुंधरेचे रक्षण होवो अशी सदिच्छा दिली महाराष्ट्र न्यूज वनसाठी मुख्य संपादक शेख उपसंपादक रंजना राठोड व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर शेगाव जिल्हा बुलढाणा अशी मला माहिती मिळाली आहे खूप मोठं काम केलं सर आपण निश्चित आपलं आपला जो कार्य आपलं हे छोट कार्य नाही आहे फार महान कार्य आहे साडेबारा हजार वर्ष लावणे हे सोपी गोष्ट नाही आहे सर आमचं बापरे आणि आता आमच्या ऑरकिड नेचर फाउंडेशनची संस्था आहे ती गेल्या पंधरा वर्षापासून संस्था आहे आठवण आठवण आणि आम्ही निसर्गापर्यंत बरंच कार्य करतो आणि आमचा जो सत्तर पंच्याहत्तर लोकांचा ग्रुप आहे आणि आमचं मेन काय कारण आहे की आम्ही दरवर्षी नवीन कॉलनी मध्ये पन्नास ते पंच्याहत्तर झाड लावतो आणि ते जगवतो आतापर्यंत आम्ही बाराशे ते पंधराशे झाडं लावली आहेत त्यातले जगवली आहेत त्यानंतर आम्ही पक्ष दरवर्षी उन्हाळ्यामध्ये शंभर ते दीडशे पक्ष म्हणजे पाण्याचे पर ते वाटतो त्यानंतर निसर्ग का सहली काढतो निसर्ग भ्रमण करतो का प्लास्टिक निर्मूलनाचं काम करतो की प्लास्टिक व तुम्ही वापरू नका आणि जे जे काही सामाजिक काम असेल थोडंफार संबंधित त्या लोकांना आम्ही सत्कार करतो नुकताच आम्ही बारीपाड्यात जाऊन चैत्राम भाऊ की ज्यांना पद्मश्री मिळालेली आहे ज्यांनी खूप छान काम केलेलं आहे बारीपाड्यामध्ये तर ग्रीन फाउंडेशन वाला तुम्हाला विनंती करतो की तुम्ही बारीपाड्यात जाऊन अवश्य जाऊन नये आणि त्यांचं कार्य बघू नये आणि त्या तुम्हाला एक वेगळी प्रेरणा मिळेल तर एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद